रामकृष्ण हरी. मग म्हणे सांग प्रस्तुत उदयले से जे उत्कळीत ते कोणाशी रे बाजैत देईल शेकी. आणि महाभारतामध्ये धृतराष्ट्रानं संजयाला प्रश्न विचारला की या धर्मयुद्धामध्ये माझी मुलं कौरव आणि पांडव यांच्यात कोणाला यश मिळेल? खरं तर प्रेमाच्या, सहानुभूतीच्या, नीतिमत्तेच्या आणि सत्याच्या लढाईमध्ये कौरव अगोदरच पराभूत झाले होते. कारण लढाई जिंकून लौकिक संपत्ती मिळते, पण हृदय जिंकून प्रेम मिळवता येतं. हो महाराज, शरीरामध्ये चरबी वाढली तर चालत नाही, का आरोग्य नाहीसं होतं. संपत्ती वाढली तर कदाचित माणूस सैतान होतो, पण प्रेम कितीही वाढू द्या, प्रेम वाढलं तर माणूस त्या प्रेमापासून ईश्वर बनतो. म्हणून एका कॉलेजमध्ये आणि प्रत्येक वर्षी स्पर्धा व्हायची, नेमबाजीची स्पर्धा व्हायची. एक मुलगा प्रत्येक वर्षी जिंकला जायचा. एका वर्षी तो मुलगा हरला गेला आणि दुसराच मुलगा जिंकला. तेव्हा त्या हरलेल्या मुलाला विचारलं, बाबा तू प्रत्येक वेळेला जिंकतोस, यावेळी तुला पराजय कसा मिळाला? त्या मुलानं काय उत्तर दिलं ते ऐका. तो म्हणाला, ज्या मुलाचा पहिला नंबर आलेला आहे त्याचा भाऊ दवाखान्यात आजारी आहे, त्याला पाच हजार रुपयाची गरज आहे आणि आजच्या बक्षिसाची रक्कम पाच हजार रुपये, ही पाच हजार रक्कम त्याला मिळावी म्हणून मी मुद्दाम ही स्पर्धा हरलो. महाराज, या ठिकाणी तो स्पर्धा हरला पण त्याने हृदय जिंकलं. म्हणून जीवनामध्ये आपण या मानवी लढाईमध्ये हृदयाचा विजय आपण प्राप्त करणं ही महत्वाची गोष्ट असं ज्ञानोबाराय तुम्हाला सांगतात. रामकृष्ण.